कारण खूप आनंदाची अशी बातमी आहे, ती म्हणजे फक्त दहावी पासवरून पॅकेज परमनंट सरकारी नोकरी संधी उपलब्ध झालेली आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी मराठी लिहिता बोलता वाचता येणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला तीस गुण दिलेले आहे. जर हे तुम्हाला येत नसेल तर तीस गुण भेटणार पण नाहीत आणि अर्ज पण करू शकणार नाही तुम्ही. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी मराठीमधून ही परीक्षा संपूर्ण असणार आहे. पुरुष आणि महिला दोघे पण अर्ज करू शकतात. अर्ज सुरू झालेले आहेत मित्रांनो. महिलांसाठी विशेष सवलत पण यामध्ये दिलेली आहे. परमनंट नोकरीची संधी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जरी तुम्हाला काही यामध्ये नाही समजलं, मला बिंदास कॉल करा, माझा नंबर दिला. पण अट एवढीच आहे की अगोदर व्हिडिओ मन लावून काळजीपूर्वक ऐकायचा आहे. आणि जे तुमचे जीवलग मित्र मैत्रिणी नातेवाईक आहेत, तुम्हाला वाटते की त्यांना पण या नोकरीची संधी भेटली पाहिजे, त्यांच्यापर्यंत अवश्य अवश्य हा व्हिडिओ नक्की नक्की पोहोचवा. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे मित्रांनो, आपले या ठिकाणी रेल्वेचे क्लासेस पण सुरू आहेत, सरळ सेवेचे पण आहेत, फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. कारण रेल्वे भरती पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो येत आहे, त्याच्याबद्दल सुद्धा या व्हिडिओच्या शेवटी मी माहिती देणार आहे. रेल्वेमध्ये सुद्धा दहावी बारावी ग्रॅज्युएशनवरून अर्ज करू शकता, त्याचे पण मी व्हिडिओ बनवलेले आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, त्याचे पण मी तुम्हाला लिंक देईल. या व्हिडिओच्या शेवटी पण तुम्हाला त्याबद्दल माहिती देणार आहे. ठीक आहे, फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये मित्रांनो रेल्वेची पण संपूर्ण या ठिकाणी तयारी करून घेतली जाते, सरळ सेवेची पण संपूर्ण या ठिकाणी तुमची तयारी होऊन जाणार आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे आणि संध्याकाळी मित्रांनो क्लासेस असतात, त्यामुळे तुम्ही जॉब जरी करत मित्रांनो करत असाल तरी सुद्धा संध्याकाळी मोबाईलवरती तुम्ही लाईव्ह क्लासेस पाहू शकता. लाईव्ह जर नाही पाहू शकला तर नंतर सुद्धा रेकॉर्डेड पुन्हा पुन्हा पाहू शकता. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे. इच्छुक असाल तर दोनशे नव्याण्णव फक्त फी आहे. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जसं की रेल्वे परीक्षा अगोदर मित्रांनो फक्त हिंदी आणि इंग्लिशमध्ये होत होते, परंतु आता रेल्वे परीक्षा सुद्धा आपल्याला मराठीमधून येत देता येते, त्यामुळे त्याची तयारी सुद्धा आपण या ठिकाणी मराठीमधूनच करून घेतो. Live class, recorded class, notes, test हे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला या ठिकाणी EXAMWADI provide केलं जात असतं. आणि या ठिकाणी तुम्हाला माहिती नसेल, दहावी बारावी ग्रॅज्युएशनवर मित्रांनो भरपूर संधी आहेत. आणि रेल्वेने दोन हजार चोवीसमध्ये कोणकोणत्या या ठिकाणी परीक्षा होणार आहेत ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे. जानेवारी मार्चमध्ये एल पीचे ज्या या ठिकाणी जाहिरात ये येणार होती तर ती आलेली ऑलरेडी. त्यानंतर एप्रिल जूनमध्ये येणार होती मित्रांनो पाच हजार, त्याचे पण फॉर्म भरले गेले, त्याची संपली डेट संपून गेली. आर पी एफचे पण या ठिकाणी साडेचार हजार या ठिकाणी फॉर्म भरून झालेले आहेत, आता नाही भरू शकत तुम्ही. ठीक आहे, त्या परंतु आता अपकमिंग जे आहेत मित्रांनो दहावी बारावी ग्रॅज्युएशन अजून पण निम्म वर्ष शिल्लक आहे. जुलै सप्टेंबरमध्ये त्यांनी सांगितलं की एन टी पी सीचे ज्यांचं ग्रॅज्युएशन झाले, स्टेशन मास्तर वगैरे ही पदं येणार आहेत. त्यानंतर अंडर ग्रॅज्युएटमध्ये मित्रांनो टी सी सारखी पदं येणार आहेत, त्याची तयारी तुमची चालू राहते. मराठीमधून परीक्षा असते मित्रांनो. ऑक्टोबर डिसेंबरमध्ये दहावी बेसवरती ग्रुप डीची भरती सगळ्यात मोठी भरती असते मित्रांनो, ग्रुप डीची दहावीवरती असते, तर याचे पण तुम्ही लाभ घ्यायसाठी अभ्यासक्रम जो असतो मागील दहा वर्षामध्ये अनालिसिस करून हा तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम आपण या ठिकाणी देत असतो. हे जे आहेत इतिहास, भूगोल, राज्यघटना आहे, अर्थशास्त्र आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्याचे सगळे मित्रांनो आपण आपण घटक काढलेले आहेत. पाचशे तेवीस घटक यावरती रेल्वे प्रश्न विचारत असते. तर हे संपूर्ण तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये शिकवलं जातं, नोट्स दिल्या जातात, टेस्ट दिल्या जातात. हे सर्व फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपण करत आहे. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील विद्यार्थी रेल्वेमध्ये लागावेत हेच मित्रांनो या ठिकाणी आपला प्रामाणिक हेतू असणार आहे. तर ही जर बॅच तुम्ही जॉईन केली नसेल तर नक्की करा. ऑल इन वन आहे, सरळ सेवेची पण तयारी होऊन जाईल, रेल्वेची पण तयारी होऊन जाईल. फक्त दोनशे नव्याण्णव सध्या फी आहे. ठीक आहे, जसं की आपण आज जी बँकेतील जी रिक्रुटमेंट आहे रेल्वेची तर येणार आहे, त्याची तयारी आतापासून चालू राहू द्या, कारण जाहिरात आल्यानंतर परत मी तयारी करेल म्हणून होत नसतं मित्रांनो. आतापासून त्याची तयारी चालू राहू द्या. मोठी रिक्रुटमेंट आहे, ती पण चांगला जॉब आहे, मराठीतून नोकरी आहे, म्हणून त्याची मी तळमळी सांगत असतो. तर आज जे तुम्हाला मी थंबनेलवरती सांगितलेलं मित्रांनो, तर सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये तुम्हाला नोकरी लागत आहे. महाराष्ट्रामध्येच या ठिकाणी नोकरीचं ठिकाण असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कुठं दुसऱ्या देशामध्ये जाय दुसऱ्या राज्यामध्ये जायची गरज नाही नोकरी करण्यासाठी. त्यामुळे तर त्यांनी मराठी भाषा तुम्हाला ठेवलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी तर या ठिकाणी जर आपण बघू शकता ही दोन हजार चोवीसची मित्रांनो रिक्रुटमेंट आहे. मग पोस्ट कोणती असणार आहे, तर ही पोस्टचं नाव आहे मित्रांनो या ठिकाणी सफाई कर्मचारी. पोस्ट जरी सफाई कर्मचारीचं असलं तरी वेतन चांगलं आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही त्याचा ताण घेऊ नका. ठीक आहे, पोस्ट जरी सफाई कर्मचारी असले या ठिकाणी आपण बघू शकता सफाई कर्मचारी कम स्टाफ सब स्टाफ. ओके, त्यामुळे सब स्टाफ पण आहे तुम्ही आणि सफाई कर्मचारी. तुम्हाला जर उद्या नोकरी लागल्या विचारलं कोणी तर बाबा कोणते न तुम्हाला लागलाय, तुम्हाला वाटलं नको सांगाय सफाई कर्मचारी, थोडं तुम्हाला डाऊन वाटतंय काही कारणामुळे. तसं तर कोणता जॉब कमी नसतो, कोणतंही काम कमी नसतं, पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुम्ही स्टफ सब स्टाफ आहे म्हणून सांगू शकता, कारण त्याचं नावच आहे सफाई कर्मचारी कम सब स्टाफ. ठीक आहे, त्यामुळे सब स्टाफ आहे असं तुम्ही म्हणू शकता, काय प्रॉब्लेम नाही. किंवा सब स्टाफ नुसतं म्हटलं तरी त्यांनी तसं त्याचं नावच दिलेलं आहे, पोस्टचं नाव सब स्टाफ म्हणून आहे. ठीक आहे, ओके. तर या ठिकाणी बघू शकता पे स्केल किती असणार आहे. ओके, पे स्केल किती असणार आहे मित्रांनो आणि याची वाढ कशी होत आहे, तर या ठिकाणी बघू शकता सुरुवातीला एकोणीस हजार पाचशे आहे आणि वाढत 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 जाऊन तुम्हाला तेहतीस हजार सातशे ऐंशीपर्यंत जाते. बरं, हे एवढंच नाही मित्रांनो, हे सदोतीस हजार वगैरे ते पुढे पुढे वाढणार आहे. हे फक्त पे स्केल आहे. खाली त्यांनी सांगितलं एकोणीस हजार पाचशे एवढंच नाही, तुम्हाला तुमच्या हातामध्ये येताना भरपूर या ठिकाणी येणार आहे. काय काय येणार आहे मित्रांनो, वेगवेगळे भत्ते असतात. ओके, या ठिकाणी डी ए आहे, एच आर ए आहे, सी सी ए आहे, ओके, स्पेशल अलाउन्सेस आहे, ट्रान्सपोर्ट आहे, ट्रान्सपोर्ट अलाउन्सेस आहे, स्पेशल पे आहे, लीव फेअर कन्सेशन आहे, लीव इन्कॅशमेंट, म्हणजे एवढे सगळे तुम्हाला हे बाकीचे भत्ते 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 भेटून तुमच्या हातामध्ये याच्यापेक्षा भरपूर जास्त पगार येत असते, हे लक्षात ठेवा. तर हे झालं पे स्केलबाबत. मग तुम्हाला असं पात्रता काय बाबा, तुम्ही तर दहावी लिहिलं होतं पण ऑफिशियली दाखवा, कारण बऱ्याच जणांना कसं असतं यूट्यूब म्हटलं की एवढा विश्वास बसत नाही. जे जुने आपले विद्यार्थी आहेत त्यांना भरपूर विश्वास आहे. ओके, आणि बरेच आता कॉल माझा आहे म्हणून आता असं विचारू नका फोन करून की सर तुम्ही यूट्यूबला ते टाकलंय ते खरं आहे का. मित्रांनो, मी शंभर टक्के खरीच माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळं मला जे खरं वाटतंय तेच मी तुम्हाला दिलेलं असतं आणि ऑफिशियली तुम्हाला ही पी डी एफ दाखवत असतो, त्यामुळं इथं तुम्हाला फसण्याची झिरो टक्के शक्यता असते, त्यामुळे त्याचं तुम्ही बिलकुल ताण घेऊ नका. ऑफिशियली तुम्हाला सर्व वेबसाईट वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देत असतो, तुम्ही तिथं पण चेक करू शकता. मग या ठिकाणी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला एकतर आपण भारताचा नागरिक पाहिजे, आपण सगळे तर आहेच मित्रांनो भारताचा नागरिक आहे. त्यानंतर जर या ठिकाणी अजून महत्त्वाची जर या ठिकाणी वयोमर्यादा बघितली तर वयोमर्यादा आता बघा बरेच वयोमर्यादेमध्ये बसत नसतील, पण काही ताण घेऊ नका. ह्या व्हिडिओच्या शेवटी मी रेल्वेची भरती पण सांगणार आहे. रेल्वेला याच्यापेक्षा भरपूर जास्त वय आहे, तिथं तुमचं नक्कीच वय बसेल, तिथं काय ताण घेऊ नका. मग काय सांगितलेलं या ठिकाणी, कमीत कमी अठरा पाहिजे, जास्तीत जास्त सव्वीस. आता तुम्ही एवढं पण स्वार्थी बनू नका की तुमच्यापर्यंत पाहिलं आणि सोडून दिलं. तुमच्या इतर नातेवाईक असतील ज्यांचे मुलं थोडी कमी वयाची असतील अठरा ते सव्वीस, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. बिचाऱ्याला नोकरी लागले तर तुमचं आयुष्यभर नाव घेतील, ठीक आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि तुमचं वय जास्त असेल तीस पस्तीस अडतीस तर चाळीस एक्केचाळीस. तर रेल्वेची मी माहिती याच्यानंतर देणार आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे व्हिडिओ आहेत तो नक्की पहा. मग अठरा ते सव्वीस असेल तर बिंदास तुम्ही पुढं काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी याची प्रोसेस करायची आहे, पार करायची आहे. मग जनरलसाठी तुम्हाला या ठिकाणी अठरा ते सव्वीसच वय असणार आहे. एस सी एस टीसाठी तुम्हाला पाच वर्ष याच्यापेक्षा वाढवून दिलेलं आहे. सव्वीस प्लस पाच या ठिकाणी म्हणजेच तुम्ही एकतीस वर्षापर्यंत S C cat S T कॅटेगरीमध्ये असाल तर भरू शकता. ओबीसीसाठी तीन वर्ष आहे, म्हणजे एकोणतीस वर्षापर्यंत ओबीसीसाठी या ठिकाणी वयोमर्यादा असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं जे या ठिकाणी दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना अजून दहा वर्ष सूट दिलेली आहे, म्हणजे सव्वीस दहा प्लस दहा म्हणजे छत्तीस वर्षापर्यंत विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. ओके, सर्व्हिसमॅन एक्स सर्व्हिसमॅन त्यांसाठी सुद्धा सूट आहे. सर्व्हिस प्लस या ठिकाणी तुम्ही बघू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्या तुमच्या सर्व्हिसनुसार काउंट करू शकता. त्यानंतर थंबनेलवरती लिहिलं होतं की बाबा महिलांसाठी, आता अशा निराधार महिला झालेल्या असतात, थोडक्यामध्ये आपण बघूया, ज्यांच्यावरती जबाबदारी संपूर्ण कुटुंबाची पडलेली असती ते त्यांच्या नवऱ्यापासून काय झालेले असतात, डिवोर्स घेतलेला असतो किंवा त्यांचा नवरा काही कारणामुळे मृत्यू पावलेला असतो, विधवा झालेल्या असतात, अशा महिला डिवोर्स झालेल्या असतात किंवा नवऱ्यापासून सेपरेट झाल्या असतात लिगली. तर त्यांच्यासाठी काय मित्रांनो, तर त्यांच्यासाठी या ठिकाणी जर आपण बघितलं तर हीच वयाची अट जी सव्वीस वर्ष होती ओपनसाठी ती त्यांच्यासाठी पस्तीस वर्षाची या ठिकाणी गव्हर्नमेंटने केलेली आहे. आणि ज्या महिला या ठिकाणी ओबीसी कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी अडोतीस केलेली आहे आणि ज्या महिला एस सी एस टी आहे त्यांच्यासाठी चाळीस वर्ष केलेली आहे या महिलांसाठी. ठीक आहे, विधवा महिला किंवा ज्या डिवोर्स झालेला आहे ज्या महिलांचा त्यांच्यासाठी ही सूट दिलेली आहे. ओके, त्यामुळे अशा पण महिलांपर्यंत पोहोचवा थोडाफार ह्या. आणि हे बा, ही डायरेक्ट भरती नाही, ह्याचा अभ्यास करावा लागतो, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जणांना वाटतं की भरती आली म्हणजे डायरेक्ट भरती आहे. हे बा मित्रांनो, कष्टाशिवाय काय या दुनियामध्ये काय भेटत नाही आणि जे फ्रीमध्ये भेटतं, फुकट भेटतं, एक तर तिथं फ्रॉड असतो किंवा त्याची मित्रांनो काहीतरी फ्युचरमध्ये व्हॅल्यू झिरो असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कष्ट करून तुम्ही या ठिकाणी लागण्याचा प्रयत्न करा. कष्ट काय करायचं आहे ते तर मी तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये शिकवतच असतो. फक्त लाईव्ह क्लास आपला करायचा असतो, अभ्यास करायचा असतो, मी ज्या नोट्स देतो ते वाचायचे असतात. ओके, एवढा कष्ट तर तुम्हाला करावंच लागणार आहे. जे मेहनत घेईल त्यांना भेटणार. मग काय काय अभ्यासक्रम आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. मग आता हे तर वय बघितलं, सगळं बघितलं, आता शिक्षण काय लागतंय, महत्त्वाचं म्हणजे शिक्षण काय लागतंय. तर शिक्षण काय लागतं मित्रांनो या ठिकाणी, तर शिक्षण लागतं आहे कमीत कमी तुमचं दहावी झालं पाहिजे. काय पाहिजे मित्रांनो, दहावी झालं पाहिजे किंवा त्याच्या रिलेटेड म्हणजे काही डिप्लोमा वगैरे केलेला असतो तर ते पण या ठिकाणी चालू शकतं, हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं काय पाहिजे मित्रांनो, हां जे कर्मचारी आहेत बँकेचे त्यांच्यासाठी वयाचं दिलेलं आहे, त्याचं काय आपल्याला घेणं नाही. आपण तर फ्रेश विद्यार्थ्यांसाठी सांगत आहे, ज्यांचं निव्वळ दहावी झालं आहे त्यांच्यासाठी. ओके, त्यांच्यासाठी या ठिकाणी मी वय तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. एज्युकेशन तुम्हाला सांगितलं की बाबा या ठिकाणी मिनिमम किती पाहिजे मित्रांनो, दहावी पाहिजे आहे. ही जी पात्रता तुम्हाला इथं दिसते ती जे ऑलरेडी बँकेत आहे त्यांच्यासाठी, त्यांचं काय आपण त्यांच्यासाठी सेपरेट बनवू वाटलं असतं, जे ऑलरेडी त्या बँकेत कामाला आहे त्यांच्यासाठी. मी ही फक्त फ्रेश विद्यार्थ्यांना सांगतोय, ज्यांचं फक्त दहावी झालं आहे, ज्यांना कुठल्याही कामाचा अनुभव नाही वगैरे वगैरे, हे माझं जे शब्द आहे ते त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे, त्यामुळे त्याचा काय ताण घेऊ नका. तर मी या ठिकाणी जे फ्रेश ज्यांचं दहावी झालेलं आहे, ओके, ज्यांना कुठलाही कामाचा अनुभव नाही त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी चाललेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, भरती होणार कशी? बऱ्याच जणांना वाटतं सर मला कॉल करता, सर तुमच्याकडे भरती आहे वाटतं. ओके, तर माझ्याकडे कुठली भरती नसते, मी फक्त या ठिकाणी काय तुम्हाला माहिती देतो, त्याचा आपले क्लासेस असतात त्याची मी काय करून तयारी करून घेतो. ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. परंतु डायरेक्ट तुम्ही कॉल करून जर म्हटलं सर तुमच्याकडे भरती का, तर थोडंसं आता आपण दहावी झाले म्हणजे मॅच्युअर आहात, बारावी झाले, ग्रॅज्युएशन झाले, ओके, भरती असते म्हणजे त्याचा अभ्यास करावा लागतो. मी तुम्हाला माहिती देतो, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरायचा असतो, फॉर्म भरल्यानंतर त्याची परीक्षा असते, परीक्षेला काय काय विचारलं जातं त्याची तयारी आपण दोनशे नव्याण्णवमध्ये करून घेतो. ठीक आहे, तर ते जॉईन करा. पण बऱ्याच जणांना सगळंच फ्रीमध्ये म्हटल्यावर मित्रांनो कसं आहे, प्रत्येकाचंच शेवटी पोट असतं, त्यामुळं सगळंच फ्रीमध्ये भेटत नसतं. आईबाप सोडलं त्या दुनियेत फ्री काही कोणी देत नसतं, जर देत असतील तर ते काहीतरी त्यामध्ये स्वार्थ दडलेलाच असतो. मग बघा या ठिकाणी सिलेक्शन काय म्हटलेलं आहे तर ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे. हे ऑनलाईन एक्झामिनेशन कोण घेणार आहे? I B P S घेणार आहे. ठीक आहे, I B P S he company आपली ऑनलाईन परीक्षा घेणार आहे. आणि लोकल लँग्वेज जी तुमची असणार आहे, मी तुम्हाला सुरुवातीला थंबनेलवरती सांगितलं आठवत असेल की तीस गुणांची तुमची काय होणार आहे, लोकल लँग्वेज होणार. ती कोण घेणार आहे तर ती बँक घेणार आहे, बँकेतर्फे ती लोकल लँग्वेज होईल आणि ही परीक्षा I B P S घेणार आहे. ओके, तर ही I B P S एक इन्स्टिट्यूट आहे जे की आपल्या परीक्षा कंडक्ट करायचं त्यांना कॉन्ट्रॅक्ट असतं. ओके, हां, आणि ही भरती परमनंट आहे, नाहीतर कॉन्ट्रॅक्ट शब्द आला की तुम्हाला वाटेल की भरती कॉन्ट्रॅक्ट आहे, ही परमनंट भरती आहे, त्या ह्या इन्स्टिट्यूटला फक्त ते घ्यायचं जबाबदारी दिलेली असते. मग या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय होतं मित्रांनो, काय काय आहे तर इंग्लिश तुम्हाला या ठिकाणी इंग्लिश लँग्वेज या ठिकाणी दिलेली आहे. दहा मार्काला इंग्लिश व्याकरण तुम्हाला भेटेल. ठीक आहे, इंग्रजी व्याकरण तुम्हाला भेटेल. जनरल अवेअरनेस तुम्हाला वीस गुणांसाठी दिलेला आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी अंकगणित दिले दहावी आठवीच्या लेवलचं, तर ते पण वीस गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर रिझनिंग दिलेलं आहे, त्याला सायकोमेट्रिक टेस्ट किंवा रिझनिंग बुद्धिमत्ता म्हटलं जातं, तर ते वीस गुणाचं असणार आहे. ओके, असं सत्तर गुणांची तुमची ही लेखी परीक्षा असणार आहे, त्याला दीड तास वेळ दिलेला आहे, नव्वद मिनिटं. आणि त्यानंतर तुमची एक मराठीतून जी टेस्ट आहे, ओके, मराठी लँग्वेजची, लोकल लँग्वेजची, तर ती तीस गुणाची होणार आहे. किती? तीस गुणाची, त्यासाठी तीस मिनिट या ठिकाणी वेळ असणार आहे. ओके, त्यासाठी तीस गुणांची. आता ही भरती जी होते ती फक्त महाराष्ट्रामध्ये होते का सफाई कर्मचारीची? तर नाही, अजून पण काही जिल्ह्यांमध्ये, दहा टोटल जिल्ह्या दहा राज्यांमध्ये ही भरती होते. बरं, आपल्याला बाकीच्या राज्यांचं काहीच घेणं देणं नाही, कारण आपल्याला फक्त बघायचं आपल्या महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्रासाठी आपल्याला मराठीतून परीक्षा या ठिकाणी द्यायची आहे. ओके, कोणत्या कोणत्या परीक्षेत लँग्वेजमधून मरा देऊ शकता महाराष्ट्रामध्ये? इंग्लिश चालेल, हिंदी चालेल, मराठी चालेल आणि कोकणी चालेल. तर एवढ्या भाषांमधून तुम्ही परीक्षा देऊ शकता. मग या ठिकाणी तुम्हाला वाटेल सर मग आता हे जागा किती आहेत बाबा, एवढ्यासाठी म्हटलं तर जागा किती आहेत? तर जागा जर आपण बघितलं तर मित्रांनो महाराष्ट्रासाठी सगळ्यात जास्त या ठिकाणी जागा आहेत. ठीक आहे, याचा जर आपण या ठिकाणी बघितला जागा किती आहेत ते पण आपण बघूया. कोणतीही गोष्ट अंधारात नको, कारण ह्याची फी भरपूर आहे मित्रांनो. ओके, एवढी मोठी फी भरायची आणि उगीच काहीतरी तुम्ही नंतर अभ्यास नाही करायचा किंवा निग्लेक्ट करायचा, तर आपल्या कष्टाचे पैसे असतात, त्यामुळं हे फॉर्म भरताना त्याची फी असते, ते पण आपण बघूया फी किती आहे का आहे. तर अगोदर जागा बघूया किती आहेत. हे बघा, जागांचा चार्ट या ठिकाणी दिलेला आहे की व्हॅकन्सी स्टेट वाईज आणि कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. मग आपल्याला कोणाच्या जागा पाहिजेत तर आपल्याला आपल्या महाराष्ट्राच्या या ठिकाणी जागा पाहिजे. सगळ्यात जास्त तर आपल्याला या ठिकाणी मुंबई रिजनच्याच या ठिकाणी जागा दिसणार आहेत. बघा, मुंबई आणि पुणे रिजन या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे आपला चार्ट आहे.
ठीक आहे, हा चार्ट आहे. तर खुल्या जागासाठी जर बघितलं तर एकशे अठरा आहेत मित्रांनो. त्यानंतर म्हणजे या ठिकाणी टोटल जागा जर आपण बघितलं एकशे अठरा आहेत. त्यानंतर आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, एस सी एस टीसाठी किती आहे तर एस सीसाठी या ठिकाणी जर आपण बघितलं अकरा जागा आहेत, एस टीसाठी दहा जागा आहेत. टोटल जागा जर आपण बघितलं तर एकशे अठरा आहेत. ओ बी सीसाठी एकतीस, म्हणजे चांगला आकडा आहे, हे काय कमी आकडा नाही. ई डब्ल्यू एससाठी या ठिकाणी बारा जागा आहेत. जनरल कॅटेगरीसाठी म्हणजे चोपन्न जागा आहेत. ठीक आहे, त्यानंतर जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकता या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. आणि जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत तर त्यांच्यासाठी या ठिकाणी एकोणतीस जागा आहेत. तर या ठिकाणी आपण बघू शकता असा हा जागांचा चार्ट आहे. ठीक आहे, असा हा जागांचा चार्ट आहे. तर ही मी जागांची पी डी एफ जी आहे ती आपल्या टेलिग्रामवरती पण टाकणार आहेत. टोटल जर आपण ऑल इंडिया बघितलं स दहा राज्यांमध्ये तर चारशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ही भरती होत आहे. आता ही परीक्षा आता जाहिरात तर आली, तुम्ही फॉर्म तर भरणार, फॉर्म भरल्यानंतर परीक्षा कुठं होणार हे बऱ्याच जणाला आता प्रश्न पडलेला असेल. परीक्षा होणार कुठं? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर बघितलं महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं होते? मुंबईला होते, नवी मुंबईला होते, ठाण्याला होते, पुण्याला होते, नागपूर, छत्रपती संभाजीनगर एवढ्या ठिकाणी. मग तुम्ही या तुमच्या जवळ जे या ठिकाणी लोकेशन पडेल त्या ठिकाणी फॉर्म भरताना तुम्हाला विचारलं जाते की तुम्हाला परीक्षा कुठं द्यायची. मग तुम्ही पुण्याच्या जवळ असेल तर पुणे निवडा, तुम्ही नागपूरच्या जवळ असेल तर नागपूर निवडा, तुम्ही छत्रपती संभाजीनगरच्या जवळ असाल तर ते निवडा, मुंबईच्या जवळ असेल तर मुंबई निवडा. तिथं तुम्हाला ऑप्शन असतो की कुठल्या ठिकाणी तुम्हाला परीक्षा द्यायला या ठिकाणी सोपं आहे, तर तो तुम्ही ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. शक्यतो तीन ऑप्शन विचारले जातात, ते तीन द्यायचं. प्राधान्य तुम्हाला कुठं द्यायचं, पुण्याच्या जवळ असाल तर पुणे द्यायचा, मग त्याच्याजवळ तुम्हाला काय वाटतंय मुंबई आहे, त्याच्याजवळ काय वाटतंय तर ठाणे आहे, तर असे तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. जे जवळचे आहे ते पहिले तीन तुम्हाला द्यायचे असतात. ओके, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला जास्त लांब जायला नको. आता फॉर्म भरायचे कसे, कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहेत, फी किती आहे, तर त्याच्या या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. तर इथं जर आपण या ठिकाणी बघितलं तर काय सांगितलं मित्रांनो या ठिकाणी, तर आपल्याला फॉर्म भरायची लिंक आहे. ही लिंक मी काय करतो डिस्क्रिप्शनमध्ये देतो ह्या व्हिडिओच्या, किंवा टेलिग्राम चॅनलवरती देतो. आपला EXAMWADI Telegram channel join करून ठेवा, त्या ठिकाणी तुम्हाला हे लिंक देतो. तर त्याद्वारे तुम्ही काय करू शकता, हा फॉर्म भरू शकता. मग या ठिकाणी कधीपासून कधीपर्यंत भरायचा आहे, तर या ठिकाणी आपण जर या ठिकाणी बघितलं तर आपल्याला ठिकाणी सत्तावीस तारखेपर्यंत या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, मुदत दिलेली आहे. आता ही जी भरती होती ऑलरेडी ह्याच्या अगोदर एकदा आलेली होती, परंतु एवढ्या पुरेशा प्रमाणामध्ये फॉर्म आलेले नसतील, त्यामुळे ही भरती काय झालेली आहे पुन्हा तुमच्यासाठी लिंक ॲक्टिवेट केलेली आहे. इथं स्पष्ट लिहिलेलं आहे की already registered candidate are not regist required to reapply. तर ज्यांनी अगोदर या ठिकाणी अप्लाय केलेला आहे पुन्हा अप्लाय करायची गरज नाही, त्यामुळे आता ही पुन्हा चालून संधी आली तर त्याचा तुम्ही लाभ घ्या. कधीपासून कधीपर्यंत आहे मित्रांनो, तर एकवीस सहा ते सत्तावीस सहा या दरम्यान ही लिंक ॲक्टिवेट होणार आहे. मी आता देतोय तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, परंतु तुम्ही फॉर्म भरताना या दरम्यान भरायचे. ठीक आहे, या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरावे लागतील, त्यावेळेसच ती लिंक ॲक्टिवेट म्हणजे काम करेल. तर ही I B P एसची मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय. फी जसं की मी मागाशीच बघितलं, बाबा तुम्ही अभ्यास करणार असाल तरच ह्याचा फॉर्म भरा, कारण इथं काय म्हणजे रेल्वेसारखे किंवा स्टाफ सिलेक्शनसारखी कमी फी नाही, इथं भरपूर फी आहे मित्रांनो. बँकेला भरपूर फी असते, कुठल्या बँकेचा फॉर्म भरा तुम्ही. तर बघा आठशे पन्नास तर फी आहे, वरून तुमच्या या ठिकाणी एक्स्ट्रा जी एस टी वगैरे चार्जेस तुम्हाला एकशे पंच्याहत्तर लावलेले आहेत, म्हणजे हजार रुपये तुमचे गेले म्हणून समजा या ठिकाणी. तर हे आपण या ठिकाणी बघू शकता. तर एवढी फी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आता हे जे झालं तुम्हाला सगळं सांगितलं मित्रांनो, ठीक आहे, सगळं सांगितलं. याचे मग एक्झाम वगैरे कसणार आहे, सिलेक्शन ऑक्टोबरमध्ये होईल, ठीक आहे. याची जी एक्झाम आहे ते याचं संपूर्ण शेड्यूल या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. ओके, जुलै ऑगस्टमध्ये याची एक्झाम होणार आहे इथं असं पण दिलेलं आहे. ओके, सगळी तुम्हाला इथं दिलेलं आहे. फायनल तुमचं सिलेक्शन ऑक्टोबरमध्ये होईल. तर जर इच्छुक असाल तर यासाठी फॉर्म भरा. आणि तुम्हाला वाटतं की याची फी पण जास्त आहे, अभ्यास पण थोडासा मित्रांनो बँकिंगचा त्या दृष्टीने जर आपण बघितलं तर गणित बुद्धिमत्ता जास्त विचारलं जातं. ओके, तर तुम्हाला चॉईस आहे की नेमकं तुम्हाला भरायचं आहे, ओके, का अजून रेल्वे भरतीची वाट बघत तयारी करायची आहे, कारण याचे तर चांगलेच आहेत, बँकेचं काही सफाई कर्मचारी त्यामुळं पेपर तेवढ्या मानाने एवढा टफ येणार नाही, परंतु अजून रेल्वेने पण डिक्लेअर केलेलं आहे मित्रांनो, त्याचा पण तुम्ही लाभ घ्या. ठीक आहे, तर ही बँकेची तर संपूर्ण माहिती सांगितली. सोबत आता रेल्वेची जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की माहिती थोडीफार व्हिडिओ संपताना बघूया. तर रेल्वे रिक्रुटमेंटबद्दल मित्रांनो या ठिकाणी ही ॲन्युअल कॅलेंडर त्यांनी वर्षभराच्या अगोदरच जाहीर केलेलं आहे की आम्ही कोणकोणत्या भरत्या देतील. त्यापैकी निम्म्या भरत्या आता येऊन गेल्या. आता सध्या आज जो व्हिडिओ बनवतोय ह्या जर रेल्वेची तर सध्या कोणती या ठिकाणी अप्लाय करायला नाही. रेल्वेचे जे अप्लाय करायला आहे ते जुलै सप्टेंबरमध्ये जाहिरात येईल असं सांगितलं आहे. पण जाहिरात आल्यानंतर मी आता तहान लागल्यावर हा विहीर खांदतो असं खो होत नसतं. आत्ताच आपण तयारीला लागा मित्रांनो, जेणेकरून तहान लागल्यावर ऑटोमॅटिक तुम्हाला पाणी प्यायला भेटेल. म्हणजे काय करायचं तर आतापासून अभ्यास चालू करा. जुलै सप्टेंबरमध्ये जसे तुम्हाला भरती येईल, जसं तुम्ही या ठिकाणी बॅचमध्ये आपल्या जॉईन झाला की तुम्हाला एक पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जातं. या बॅचमध्ये जॉईन झाल्यानंतर तिथं तुम्हाला रेल्वेची भरती आल्यावर सर्व अपडेट वगैरे तर भेटत राहीलच. सोबतच तुम्हाला या दोनशे नव्याण्णवमध्ये आत्तापासूनच मित्रांनो हे संपूर्ण अभ्यासक्रम, नोट्स दिल्या जातील, टेस्ट दिल्या जातील, लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, संपूर्ण तयारी होऊन जाईल. तुमची कन्सिस्टन्सी राहील, तुम्ही एका त्या फेजमध्ये राहचाल, तर याचा तुम्हाला फायदाच फायदा होऊन जाईल. ठीक आहे, चला तर आजची व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आज बँकेची जी तुम्हाला माहिती दिली मित्रांनो सेंट्रल बँक ऑफ इंडिया, त्यासाठी इच्छुक असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, त्या लिंकद्वारे एकवीस सहा ते सत्तावीस सहा या दरम्यानच अप्लाय करायचं आहे. नंतर मला म्हणू नका की सर ते लिंक चालना वगैरे, तर या दरम्यानच ओपन होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे पण भरू शकता. आणि महाराष्ट्रामध्ये एकदम कमी फीमध्ये मित्रांनो जे मार्गदर्शन तुम्हाला चाललेलं आहे, live class, recorded class, test, notes, तर घरी बसून हे सर्व तुम्हाला उपलब्ध होत आहे. घरी बसून मोबाईलवरती तुम्ही क्लासेस करू शकता, टेस्ट सोडू शकता, नोट्स वाचू शकता. हे ठीक सगळं काही ऑल इन वन बॅचमध्ये तुम्हाला होऊन जाईल. फक्त सध्या दोनशे नव्याण्णव फी आहे, लवकरच एकोणीसशे नव्याण्णव होईल, तर त्याच्या अगोदर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आपण घेऊ शकता. इतर बांधवांपर्यंत सुद्धा नक्की नक्की हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांनासुद्धा आपल्या या भरतीच्या मार्गदर्शक क्लासेसबद्दल नक्की माहिती पोहोचवा. जर तुम्ही ऑलरेडी जॉईन झाला असेल तर त्यांनासुद्धा नक्की याची माहिती पोहोचवा. एक वर्ष व्हॅलिडिटी असणार आहे. अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. ओके, चला तर व्हिडिओमध्ये तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल एक लाईक नक्की करा. नवीन असेल चॅनल आवर्जून आवर्जून सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल टेलिग्राम नक्की जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. धन्यवाद.